राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. राज्यात कांद्याचे दर हे वाढलेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर तुम्हाला रोज तुमच्या मोबाईलवरती जर पाहायचे असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करूयात.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक झाली बघा पाच हजार सातशे सोळा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये, जास्तीत जास्त भेटतो कांद्याला एक हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे दौंड केडगाव. आवक झाली बघा चार हजार एकशे सत्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये, जास्तीत जास्त भेटतो अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढची जी का बाजार समिती आहे ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी शिरूर या ठिकाणी आवक झाली बघा तीन हजार एकशे सत्तावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपये, जास्तीत जास्त भेटतोय या ठिकाणी पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय एक हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी जुन्नर नारायणगाव. जात आहे कांद्याची चिंचवड. या ठिकाणी आवक झाली बघा बावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय पंधराशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी जुन्नर आळेफाटा. आवक झाली बघा अकरा हजार सहाशे शहाण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय एक हजार रुपये, जास्तीत जास्त भेटतोय सतराशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय तेराशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मोशी. आवक झाली बघा एक हजार पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चारशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो एक हजार रुपये प्रति क्विंटल. या पुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी बघा पारनेर अहिल्यानगर. जात आहे त्या ठिकाणी उन्हाळी कांदा कमीत कमी आवक झाली बघा त्या ठिकाणी बारा हजार सातशे एक्क्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतो शंभर रुपये, जास्तीत जास्त भेटतो सतराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो बाराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी राहता. आवक झाली बघा पाच हजार नऊशे बहात्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चारशे रुपये, जास्तीत जास्त भेटतो अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी भुसावळा. आवक झाली बघा या ठिकाणी चौसष्ट क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. कमीत कमी दर भेटतो एक हजार रुपये, जास्तीत जास्त भेटतोय चौदाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो बाराशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा पाचशे शहाऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो सातशे रुपये, जास्तीत जास्त भेटतो पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय अकराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो.